रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या सातव्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्या महाराष्ट्रभूमीत अनेक थोर संत विभूती होऊन गेल्या आणि त्यातीलच एक तेजस्वी रत्न म्हणजे समर्थ रामदास स्वामी, ज्यांच्याबद्दल नेहमी म्हटलं जातं, शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. वाणीची मृदुता, विचारांची खोली, मानसिक अन शारीरिक विरक्ती आणि त्या सावळ्या रघुनाथावर अविचल अन दृढ अशी भक्ती. कोवळ्या बालमनावर मनाच्या श्लोकांनी संस्कार घडवण्यापासून ते अगदी जीवनाच्या अस्तापर्यंत सोबत राहतील अशा उपदेशांची मांदियाळी आपल्याला समर्थांनी दिली. त्या परमात्म्यावर अविचल आणि निरपेक्ष विश्वास कसा आणि का बरं ठेवावा याची गुपितं उलगडून सांगितली. जीवनाच्या प्रत्येक कसोटीवर खरं उभं राहण्याची ताकद दासबोधातून दिली आणि स्वतःच्या संपूर्ण जीवन प्रवासातून आदर्शाची एक नवी व्याख्या घालून दिली. असा असा तो धन्य जगी दास सर्वोत्तमाचा. आपल्या शब्दवारीतही आपल्याला हेच तर करायचंय. प्रत्येक संतश्रेष्ठांनी सांगितलेल्या जीवनाच्या, मोक्षाच्या, मुक्तीच्या या अतिशय सोप्या आणि त्या सावळ्या चैतन्याच्या ठाई वसलेल्या त्याच्या चरणाशी नेणाऱ्या या संत साहित्याचं रसग्रहण करायचं आणि कणभर का होईना पण या संसाररूपी मृगजळातून बाहेर पडायचं. थोडक्यात सांगायचं तर थोडा क्षितिज प्रवास थोडी निवृत्तीची सत्ता, थोडा क्षितिज प्रवास थोडी निवृत्तीची सत्ता, थोडा मुक्तीचा सायास आयुष्याला हवा आता. पण या प्रवासात लागेल ती त्या परमात्म्याची, हरिनामाची, रामनामाची साथ. आणि ती साथ कशी मिळवावी, संतांच्या आदेशानं आयुष्य कसं पावन करावं याचं सुंदर वर्णन समर्थ करतात. मन हे विवेके विशाल करावे, मन हे विवेके विशाल करावे, मग आठवावे परब्रह्म. परब्रह्म मनी तरीच निवळे, परब्रह्म मनी तरीच निवळे, जरी बोधे गळे अहंकार. अहंकार गळे संतांचे संगती, अहंकार गळे संतांचे संगती, मग आदियंती समाधान.
समाधान घडे स्वस्वरूपी राहता, समाधान घडे स्वस्वरूपी राहता, विवेक पाहता निस्संगाचा. निस्संगाचा संग दृढतो करावा, निस्संगाचा संग दृढतो करावा, संसार तरावा दास म्हणे, संसार तरावा दास म्हणे. चला आता आपण भेटूयात शब्दवारीच्या उद्याच्या भागात. तोवर बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.